जांबूत घरकुल घोटाळ्याप्रकरणी मागासवर्गीय कुटुंबाचे आमरण उपोषण स्थगित. शिरूर येथे मागासवर्गीय महिला व उषा रमेश रणदिवे व विशाल रमेश रणदिवे यांचे घरकुल भ्रष्टाचाराविरुद्ध आमरण उपोषण सुरू होते. या उपोषणासंदर्भात रणदिवे कुटुंबियांच्या सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे आमरण उपोषण मंगळवार दिनांक पंचवीस रोजी साडेचार वाजता रणदिवे कुटुंबियांनी आमरण उपोषण स्थगित केले आहे. गटविकास अधिकारी महेश डोके यांनी उपोषणस्थळी प्रत्यक्ष भेट देऊन रणदिवे कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत कार्यवाही करण्याकामी घरकुलाच्या विषयास दहा दिवसाच्या आत चौकशीचे काम पूर्ण करण्यात येईल व दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल व संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून लवकर प्रशासकीय कारवाईसाठी प्रस्तावित करण्यात येईल. त्याचप्रमाणे प्रस्तुत प्रकरणी सखोल चौकशीचे काम या कार्यालयामार्फत करण्यात आलेले आहे, असे गटविकास अधिकारी महेश डोके यांनी रणदिवे कुटुंबियांना लेखी पत्राद्वारे कळविले आहे. या उपोषण आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे फिरोजभाई सय्यद आणि सागर घोलप यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले आणि सक्रिय सहभाग घेतला. त्याबद्दल रणदिवे कुटुंबियांनी त्यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी गटविकास अधिकारी महेश डोके, तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, विस्तार अधिकारी बी आर गावडे, घरकुल विभाग प्रमुख स्नेहल माकर, शिरूर तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट युवराज सोनार, बहुजन मुक्ती पार्टी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष फिरोज सय्यद, बहुजन मुक्ती पार्टी शिरूर शहर सचिव सागर घोलप, शिवसेना नेते गणेश जामदार, रामलिंग पतसंस्थेच्या चेअरमन सामाजिक कार्यकर्त्या राणी कर्डिले, शिरूर शहर महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट डॉक्टर स्मिता कवाद, शिरूर शहर युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट गीताराणी आढाव आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.
तुमचं नाव काय आणि उपोषण स्थगित करण्यामागचं कारण काय नक्की तुमचं?
विशाल रमेश रणदिवे. तर बी डी ओ साहेबांनी असं आश्वासन दिलं आहे तर तुम्हाला घरकुल मंजूर करून देतो आणि दोषींवर कारवाई करतो दहा दिवसात, असं पत्र दिलेलं आहे.
तर तुमची पुढ पुढील भूमिका काय राहणार आहे?
पुढील भूमिका आता दहा दिवसाच्या नंतर त्यांनी काही कारवाई नाही केली तर परत उपोषण करण्यात येईल. आणि बहुजन पार्टीचे फिरोजभाई अजून सागर भाऊ यांनी पाठपुरावा करण्यापासून तर सगळी आतापर्यंत त्यांचीच सगळी मदत आणि त्यांनीच न्याय द्यायबद्दल त्यांनी त्यांना धन्यवाद पण करतो आणि सागर भाऊंना पण करतो धन्यवाद.
फिरोज सय्यद, आपलं काय मत आहे याबद्दल?
आज बी डी ओ साहेब आणि मान्य तहसीलदार साहेब या उपोषणस्थळी आले होते आणि त्यांनी उपोषणकर्त्यांना लेखी पत्र देऊन त्यांच्या घरातील इतर लाभार्थी म्हणजे इतर व्यक्तींना त्यांच्या नावे तात्काळ जमीन आणि घरकुल देण्याचं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. तात्काळ ग्रामपंचायतमधून आम्ही त्या संदर्भात प्रस्ताव मागू आणि त्यांना घरकुल बनवून देऊ असं त्यांनी लेखीमध्ये आदेश दिलेला आहे. परत जे दोषी लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई करून दहा दिवसामध्ये राहिलेली चौकशी पूर्ण करून दहा दिवसात त्यांच्यावरती कारवाई आम्ही प्रस्तावित करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. या मुद्द्यावरती आणि या आश्वासनावरती आज उषा रमेश रणदिवे आणि त्यांचा मुलगा जो आहे रमेश, त्यांनी हे आंदोलन आज स्थगित केलेलं आहे, उपोषण सोडलेलं आहे. यासाठी जेवढे पत्रकार बांधव आहेत त्यांनी या आंदोलनाला प्रसिद्धी देऊन आम्हाला सहकार्य केले, या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले, त्या सर्व पत्रकारांचं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. सी टी व्हीचे शुभम वाघचौरे यांनीही निरंतर आम्हाला या आंदोलनाला प्र प्रसिद्धी दिली. तसेच फैजल पठाण आणि इतरही पत्रकारांनी इथे येऊन आमच्या बातम्या लावल्या आणि प्रशासनाला जाब विचारण्यास मदत केली, त्यामुळे लवकरात लवकर यांचं आंदोलन सुटलं, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे शहर अध्यक्ष शहर सचिव सागर भाऊ यांनी सुद्धा या संदर्भात अधिकाऱ्यांना कडक प्रश्न विचारून लवकर हे आंदोलन सोडवण्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल धन्यवाद करतो. आणि यापुढेही रणदिवे कुटुंबांना आम्ही असं साथ देणार आहोत, जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही, घरकुल मिळत नाही आणि दोषींवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहा दिवसात जर कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर तुमची भूमिका काय राहील?
यानंतर तीव्र आंदोलन आम्ही करणार आहे. या दहा दिवसानंतर जर कारवाई झाली नाही तर अधिकाऱ्यांच्या प्रतिमेला आणि तहसीलदार, बी डी ओ, जिल्हा परिषदचे सी ओ यांच्या प्रतिमेला आम्ही काळं फासणार आहे आणि जोडे मारो आंदोलन आम्ही करणार आहोत, असा इशारा आम्ही त्यावेळेसच त्यांना दिलेला आहे.
सागर घोलप, तुमचं मत काय यामध्ये?
यामध्ये जे भ्रष्टाचारी अधिकारी जो गरीब गोरगरीब जनतेला अन्याय करतात त्या लोकांवर कडक कारवाई व्हावी ही अपेक्षा आणि त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल, फौजदारी गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे.
गुन्हा दाखल फौजदारी.
आणि जर असा गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या खाली बॅनर खाली तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार.